श्री स्वामी समर्थ इच्छापूर्ती पदयात्रा भक्त मंडळाच्या वतीनं दत्त संप्रदायातील पाच संतांच्या गुरुपादुकांचं दर्शन आणि नामस्मरण सोहळ्याचं आयोजन केलंय. या निमित्तानं रविवार नऊ फेब्रुवारीला पंचगंगा नदीकाठावर भव्य दिंडी, रक्तदान शिबिर, श्री दत्तयाग यज्ञ, श्रीराम स्तोत्र पठण, भक्तिगंध यासह विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याचं सुहास पाटील आणि प्राध्यापक कुलदीप साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
श्री स्वामी समर्थ इच्छापूर्ती पदयात्रा भक्त मंडळाच्या वतीनं दरवर्षी Kolhapur ते श्री क्षेत्र अक्कलकोट इच्छापूर्ती पदयात्रेचं आयोजन केलं जातं. यंदा भक्त मंडळाच्या वतीनं रविवारी नऊ फेब्रुवारी गुरुपादुकांचं दर्शन आणि नामस्मरण महासोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. दत्त संप्रदायातील श्री स्वामी समर्थ, साईबाबा, गजानन महाराज, शंकरबाबा महाराज आणि श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराजांच्या पादुकांचा समावेश आहे. श्रीकृष्ण सरस्वती दत्त महाराज मठातून टाळ मृदुंगांच्या गजरात दिंडीनं पादुका पंचगंगा नदी घाटावर आणणार आहेत. दर्शनासाठी नदी तीरावर देखावा उभारण्यात आलाय. गणा अवधूत महाराजांच्या सानिध्यात या सोहळ्याचं उद्घाटन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते, तर आमदार राजेश क्षीरसागर, ओम चैतन्य गुरु माऊली, मिलिंद धोड, नितीन वाडीकर, नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे, प्रवचनकार कुलदीप साळुंखे यांच्या उपस्थितीत होणार आहे. या निमित्तानं रक्तदान शिबिर, श्री दत्त याग यज्ञ, श्रीराम स्तोत्रपठण, अभंग आणि भक्तगीतांचा भक्तिगंध कार्यक्रम होणार आहे. सायंकाळी पंचगंगेची आणि संतांची महाआरती होणार आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ, साईबाबा, गजानन महाराज, शंकर महाराज, श्रीकृष्ण दत्त महाराज यांचा सामुदायिक नामकरण सोहळा संपन्न होणार आहे. गुरुपादुकांना शंख वाजून मानवंदना देऊन आतषबाजी होणार आहे. इच्छापूर्ती पदयात्रेतील सहा भक्तांना स्वामी रत्न पुरस्कारानं गौरवलं जाणार आहे. रात्री सोंगी भजनानं या कार्यक्रमाची सांगता होणार असल्याचं सुहास पाटील, प्राध्यापक कुलदीप साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी फत्तेसिंह राजमाने, रमेश चावरे, सुभाष उमाने, नारायण यादव, वेणुताई सुतार, कुलदीप जाधव, अजय हांडे, नितीन पाटील, रमेश माने, गिरीश पाटील यांच्यासह स्वामी भक्त उपस्थित होते.